मग आमचे नेते शिवा पाटील असतील, दत्तू शेठ असतील, गणपतराव देशमुख, हे सर्व मंडळी ज्यांची नावं तुम्हाला सांगितलं, एन डी पाटील, दत्ता पाटील, कधी लक्षात राहत नाही. आता माझा चौऱ्याहत्तर वर्ष वय, त्याच्यामुळे थोडेसे हे कमी पडतो. अशी सर्व मीनाक्षीताई, प्रभाकर पाटील, मोहन पाटील, आमचे या भागातले जनार्दन भगत, हिराजी खारकर, जुब्बल शेठ वाजेकर, अनेक. आणि मी स्वतः या चौऱ्याऐंशी आणि एक्क्याऐंशीच्या आंदोलनात काम केलं. एक्क्याऐंशीच्या आंदोलनामध्ये माझा फोटो आहे त्याच्यात, मी मार खाल्लेला आहे एस आर सीचा, ती केस सुद्धा झाली होती. आज सुद्धा मी आपण सर्व पत्रकार आणि मीडिया प्रेसवाले आहात, तुम्हाला कल्पना आहे, ही नावं सहजासहजी येत नाही. काम केल्याशिवाय कोणाची पुस्तकामध्ये नावं छापली जात नाही. तो माझा फोटो सुद्धा आहे, तुम्हाला पाहिजे तर मी कधी देऊ शकतो. आमच्या उरण पनवेलच्या, आता आपण सर्व उरण पनवेलवालेच आहात, सर्व ते त्या नवी मुंबईमधल्या तुम्हाला माहिती आहे. आणि आता सुद्धा आमचे समजा त्या भागातील नाही म्हटलं तरी आत्माराम शेठ, रघुनाथ शेठ, दशरथ शेठ, साखऱ्या शेठ, अनेक मंडळी अशी जी त्यांच्यासोबत मी काम केलं आहे. आणि आज सुद्धा आमचे नेते आहेत, जयंत पाटील आहे, बालू शेठ आहे, नारायण शेठ आहेत, काशीनाथ पाटील आहेत, तुमचे गव्हाण भागातील आमचे रघुनाथ शेठ आहे, पांडू मामा आहे, अर्चन सिंग आहे, कानपुले आहेत, आरिफ दाखवे, आरिफ पटेल, हे कित्येक मंडळी आहेत, त्यांच्यासोबत मी प्रामाणिकपणे काम केलं आहे. म्हणून आज माझी पक्षामध्ये एक कार्यकर्ता, मी नेता मानत नाही, लोक मला समजतात नेता, पण मी आज सुद्धा कार्यकर्ता आहे. सकाळी सुद्धा घरी मंकी देऊन आलो कार्यकर्त्याप्रमाणे, त्याच्यामुळे काय मला त्याच्यात लाज वाटण्याचं कारण नाही. आणि अशा परिस्थितीत मला असं वाटत होतं की आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडून आपल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना बोलवून त्यांच्यासोबत चर्चा करून ते ज्या पद्धतीने काय आपल्याला निर्णय सांगतील त्या पद्धतीत आपण जाण्याचा विषय कुठं जायचा नाही जायचा, परत मी तुम्हाला त्यांच्याशी बोलल्यानंतर पत्रकारांबरोबर बोलून घेईन. तेव्हा आज आमचा ह्यो निर्णय झालेला आहे. मी अजून कार्यकर्त्यांशी चर्चा केली नाही, त्याच्यामुळं मी आज तुम्हाला कुठला काय निर्णय सांगू शकत नाही. शेवटी कार्यकर्त्यांच्या जीवावर आपण आहोत. पक्ष हा काय नेत्याच्या याच्यावर चालत नसतो. कार्यकर्ते नसते तर काय त्याच्या पक्ष चालवण्याची क्षमता नसते. आज जर बघितला माझ्या हयातीतला विषय, मी एकोणतीस तारखेला मीटिंग घेतल्यानंतर पक्ष कार्यालय आपला पूर्वीचा होता एका पक्षाचा.